नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न हे सर्व महत्त्वाचे असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा आपला पार्ट असणार 278वा. या पार्टमध्ये आपण जून 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न हे आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचा आहे. प्रश्न पहिलाच आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, जपानला मागे टाकत भारत हा जगातील कितवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, चौथी. तर भारत हा जगाला मागे टाकत, जपानला मागे टाकत जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था बनलेला आहे. चौथ्या क्रमांकावर अगोदर हा जपान हा देश होता. चौथ्या क्रमांकावर कोण होता? तर जपान हा देश होता. त्याला मागे टाकत आता भारत हा चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. जर आपण पहिला क्रमांक पाहिला तर पहिल्या क्रमांकावर अमेरिका देश आहे, अमेरिका. दुसऱ्या क्रमांकावर देश आहे बघा चीन आणि तिसऱ्या क्रमांकावर जर्मनी. आता चौथ्या क्रमांकावर कोणता देश आला आहे? तर आपला भारत हा चौथ्या क्रमांकावर आलेला आहे. प्रश्न विचारला जातो कधी कधी, चढता क्रम लावायला सांगतात बघा, चढता क्रम 1, 2, 3, 4 असा क्रम दिला जातो, त्यानुसार आपल्याला लावायला सांगतात. तर पुन्हा एकदा सांगतो, क्रमानुसार प्रथम क्रमांकावर येते अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर येते चीन, तिसऱ्या क्रमांकावर येते जर्मनी आणि चौथ्या क्रमांकावर जपान. अशी महत्त्वाची चार देश आहेत बघा, टॉप 4. दुसरा प्रश्न आहे, इस्रोने 2025 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. तर इस्रोने गगनयान वर्ष म्हणून बघा 2025 हे वर्ष घोषित केलेले आहे. नुकतंच इस्रोचे सध्याचे अध्यक्ष जे आहेत बघा व्ही नारायणन, तर यांनी ही घोषणा केलेली आहे. इस्रोने 2025 हे वर्ष गगनयान वर्ष म्हणून नुकतंच घोषित केलेले आहे. त्यानंतर संयुक्त राष्ट्राने 2025 हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? तर आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष म्हणून संयुक्त राष्ट्राने 2025 हे वर्ष घोषित केलेले आहे. सध्या आपण पाहत आहोत इस्रो. तर इस्रोबद्दल माहिती आपण पाहिली तर इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? श्रीधर सोमनाथ यांच्यानंतर तर व्ही नारायणन हे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत. इस्रोची स्थापना केव्हा केव्हा विचारली जाते? तर 1969 साली किंवा 1969 साली इस्रोची स्थापना झाली होती. इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी इस्रोचे मुख्यालय आहे.
इथे प्रश्न देतो तुमच्यासाठी, त्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. इस्रोचे प्रथम अध्यक्ष कोण होते? इस्रोचे प्रथम अध्यक्ष कमेंट करून सांगायचं आहे. तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल अंजी खड्डू पूल हा कोठे बांधण्यात आला? तर पर्याय ड, जम्मू आणि काश्मीर. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल अंजी खड्डू पूल हा बांधण्यात आलेला आहे. याचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेले आहे. बघा, जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज चिनाब ब्रिज, जो चिनाब नदीवर बांधण्यात आला आहे, त्या ब्रिजचे देखील आणि या केबल स्टेड पूल अंजी खड्डू पूल या दोन्ही महत्त्वाचे जे काही ब्रिज आहेत बघा, तर या दोन्ही ब्रिजचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा नुकतंच काल 6 जूनला पार पडलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील विचारला जाऊ शकतो, दोघांपैकी एक कदाचित विचारला जाऊ शकतो. काल आपण चिनाब ब्रिज बाबत थोडीशी महत्त्वाची माहिती कव्हर केली होती. आता अंजी खड्डू पूल याबाबतची थोडीशी माहिती पाहूया. हा जो काय देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल आहे बघा, अंजी खड्डू पूल, तर हा चिनाब ब्रिजपासून अवघ्या 13 किलोमीटर अंतरावर आहे. किती? 13 किलोमीटर अंतरावर आहे. यामध्ये याची उंची किती आहे? तर 331 मीटर उंची आहे या केबल स्टेड रेल्वे पुलाची. लांबी आहे 725 मीटर. त्यानंतर उद्घाटन आपण पाहिलं, उद्घाटन कोणी केले आहे? तर नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. या पुलामध्ये बघा 96 केबल्सचा वापर करण्यात आलेला आहे. किती? 96 केबल्सचा वापर करण्यात आलेला आहे. त्यानंतर हा जो काही ब्रिज आहे तर तो किती भागात विभागलेला आहे? तर 3 भागात विभागलेला आहे. चौथा प्रश्न आहे, भारतात कधीपासून जातीनिहाय जनगणना ही होणार आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, 1 मार्च 2027. 1 मार्च 2027 पासून भारतात जातीनिहाय जनगणना ही होणार आहे. प्रश्न परीक्षेमध्ये काय विचारला जातो? तर जनगणना ही दर किती वर्षांनी होते? तर जनगणना ही दर 10 वर्षांनी होते. शेवटची जनगणना ही 2011 साली पार पडली होती. त्यानंतर 2027ला आता जातीनिहाय जनगणना ही आपल्या भारतामध्ये होणार आहे. 2021ला कोविडच्या कारणामुळे भारतामध्ये जनगणना झाली नव्हती. शेवटची ही 2011 साली झाली होती, लक्षात ठेवायचं आहे. ही जी काही जनगणना आहे बघा, जातीनिहाय जनगणना, तर ही 2 टप्प्यांमध्ये होणार आहे. किती? 2 टप्प्यांमध्ये. असे प्रश्न विचारले जातात, लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, भारतीय नौसेनाच्या 2 महिला अधिकाऱ्यांनी कोणत्या जहाजाद्वारे विश्व परिक्रमा पूर्ण केलेली आहे? तर पर्याय अ, INS Tarini. INS Tarini या जहाजाद्वारे भारतीय नौसेनेच्या दोन महिला अधिकाऱ्यांनी विश्व परिक्रमा ही पूर्ण केलेली आहे. सहावा प्रश्न आहे, कोणती कंपनी भारतातील चौथी युनिकॉर्न बनलेली आहे? तर पर्याय क ड्रुल्स पेट फूड. ड्रुल्स पेट फूड ही जी काही कंपनी आहे, तर ती भारतातील चौथी युनिकॉर्न बनलेली आहे. सातवा प्रश्न आहे, स्पेन देशाचा प्रिन्सेस ऑफ ॲस्टुरियस अवॉर्ड 2025 कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क सेरेना विल्यम्स यांना स्पेन देशाचा प्रिन्सेस ऑफ ॲस्टुरियस अवॉर्ड 2025 हा प्रदान करण्यात आलेला आहे. आठवा प्रश्न आहे, DRDO संस्थेने कोणत्या शहरात क्वांटम टेक्नॉलॉजी रिसर्च सेंटरचे उद्घाटन हे केलेले आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली या ठिकाणी DRDO या संस्थेने क्वांटम टेक्नॉलॉजी रिसर्च सेंटरचे उद्घाटन हे केलेले आहे. DRDO, जर DRDOबद्दल सध्याचे अध्यक्ष पाहिले DRDOचे, तर समीर व्ही कामत हे अध्यक्ष असून त्यांचा कार्यकाळ हा एक वर्षांसाठी वाढवण्यात आलेला आहे. DRDOची स्थापना केव्हा झाली होती, कमेंट करून सांगायचं आहे. नववा प्रश्न आहे, मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा 2025चे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? तर पर्याय अ ली शिफेंग, जे चीनचे आहेत बघा, ली शिफेंग. तर यांनी मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धा 2025 पुरुष एकेरीचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. उपविजेतेपद किदंबी श्रीकांत यांनी पटकावलेले आहे. दहावा प्रश्न आहे, ऑडी इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय क भारताचा गोल्डन बॉय नीरज चोप्रा याची ऑडी इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडरपदी बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. नीरज चोप्रा कोण आहे? तर भालाफेकपटू असून त्याने काही दिवसांपूर्वीच बघा 90पेक्षा अधिक मीटरचा थ्रो हा फेकला होता बघा, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्या कारकिर्दीतील जो सर्वात लांब थ्रो हा झालेला आहे बघा, जो 90.23, जवळपास 90.23 एवढ्या लांबीचा थ्रो त्याने बघा फेकला होता. 11वा प्रश्न आहे, 78व्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये पाल्म डी ऑर अवॉर्ड हा कोणास प्रदान करण्यात आला किंवा कोणास मिळाला? तर पर्याय ड जफर पनाही यांना 78व्या कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये पाल्म डी ऑर हा अवॉर्ड हा त्यांना मिळालेला आहे. दहावा प्रश्न आहे, First Hockey India Masters Cup 2025 हा कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर तो आयोजित करण्यात येणार आहे चेन्नई या ठिकाणी. कोठे? चेन्नई या ठिकाणी First Hockey India Masters Cup 2025 हा आयोजित करण्यात येणार आहे. आयोजक कोण असणार आहे? तर हॉकी इंडिया हे याचे आयोजक असणार आहेत.
13वा प्रश्न आहे, अल्जेरिया हा ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकचा कितवा सदस्य देश बनलेला आहे? तर पर्याय ड, नववा. अल्जेरिया हा देश ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा नववा सदस्य देश बनलेला आहे. 14वा प्रश्न आहे, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव 2025 हे कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर पर्याय क, देहरादून, उत्तराखंड या ठिकाणी राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. 15वा प्रश्न आहे, विकसित कृषी संकल्प अभियान 2025 ची सुरुवात कोणत्या ठिकाणापासून झाली? तर पर्याय ड, पुरी. विकसित कृषी संकल्प अभियान 2025ची सुरुवात ही पुरी या ठिकाणापासून झाली आहे. 16वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील छोंजिन आंगमो ही भारतातील पहिली माउंट एव्हरेस्ट सर करणारी दृष्टीबाधित महिला ठरली आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, हिमाचल प्रदेश. तर हिमाचल प्रदेश या राज्यातील छोंजिन आंगमो ही भारतातील पहिली माउंट एव्हरेस्ट सर करणारी दृष्टीबाधित महिला ही ठरलेली आहे. 17वा प्रश्न आहे, कोणत्या देशात जगातील सर्वात उंच अपार्टमेंट ही बांधली जात आहे? तर पर्याय क, ब्राझील. ब्राझील या देशामध्ये जगातील सर्वात उंच अपार्टमेंट ही बांधली जात आहे. 18वा प्रश्न आहे, ऑपरेशन घोस्ट सीम कोणी सुरू केले होते? तर पर्याय ब, भारतीय सेना आणि आसाम पोलीस याने बघा ऑपरेशन घोस्ट सीम हे सुरू केले होते. 19वा प्रश्न आहे, ऑपरेशन ओलिव्हिया कोणाद्वारे सुरू करण्यात आले आहे? तर पर्याय ड, भारतीय तटरक्षक दल याद्वारे बघा ऑपरेशन ओलिव्हिया हे सुरू करण्यात आले होते. 20वा प्रश्न आहे, आसाम राज्याने कोणत्या AI अँकरला लॉन्च केले आहे? तर पर्याय क, अंकिता. आसाम राज्याने अंकिता या AI अँकरला नुकतंच लॉन्च केलेले आहे. 21वा प्रश्न आहे, कोणाची दक्षिण कोरिया टुरिझम ब्रँड अँबॅसेडरपदी निवड केलेली आहे? तर पर्याय क, हिना खान. हिना खान यांची दक्षिण कोरिया टुरिझम ब्रँड अँबॅसेडरपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. 22वा प्रश्न आहे, इंदिरा सौरगिरी जलविकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर पर्याय ब, तेलंगणा. तेलंगणा या सरकारने ST समाजासाठी, कोणासाठी तर ST समाजासाठी इंदिरा सौरगिरी जलविकास योजना ही सुरू केली आहे. 23वा प्रश्न आहे, 2025 हे समुदायाचे वर्ष म्हणून कोणी घोषित केले? तर पर्याय क, UAE या देशाने 2025 हे समुदायाचे वर्ष म्हणून घोषित केलेले आहे.
24वा प्रश्न आहे, न्यायिक सेवामध्ये नियुक्ती होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने किती वर्षांचा अभ्यास हा अनिवार्य केलेला आहे? तर पर्याय 3, न्यायिक सेवामध्ये नियुक्ती होण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने 3 वर्षाचा अभ्यास हा अनिवार्य केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 24 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात बघा, तर त्यासाठी आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, व्हिडिओला लाईक देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.